नमस्कार मित्रांनो, बॅटरी ऑपरेटर फवारणी पंपासाठी अर्ज करण्यासाठी आता मुदत वाढविण्यात आलेली आहे. तर बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये योजनेअंतर्गत चालू हंगामासाठी बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपाचा पुरवठा करण्यासाठी लाभार्थ्याची निवड महाडीबीटी पोर्टलवर केलेल्या ऑनलाईन अर्जाद्वारे करण्यात येणार आहे. इच्छुक पात्र व शेतकऱ्यांसाठी महाडीबीटी पोर्टलवर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्याकरिता मुदतवाढ देण्यात आली आहे. कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकातील मूल्य साखळीस चालना देणे उद्देश राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादक वाढ मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना बावीस तेवीस ते चोवीस पंचवीस या तीन वर्षातील राबविण्यात येत आहे. शेतकऱ्यासाठी Mahadbt Maharashtra dot G O dot in farmer log in या वेबसाईटवर जाऊन जास्तीत जास्त ऑनलाईन अर्ज करावेत, योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. अधिक माहितीच्या नजीकच्या जिल्हा कृषी अधिकारी व उपविभागीय कृषी.